नमस्कार, मी Vishnu Shinde. 2007 साली राज्यस्तरीय माझी गाजलेली कविता. कवितेचं नाव आहे भंगार. कवी Vishnu Shinde, अभिवाचन Vishnu Shinde. कवितेचं नाव आहे भंगार. विचारात मग्न होतो, दारामध्ये उभा होतो, एवढ्यात मला आवाज आला, भंगारवाला आलाय भंगारवाला. विचारात मग्न होतो, दारामध्ये उभा होतो, एवढ्यात मला आवाज आला, भंगारवाला आलाय भंगारवाला. क्षणभर थांबून पुन्हा बघितलं, हातात त्याच्या ढकलगाडी, वरती होतं जुनाट भंगार, त्यावर होती फाटकी साडी. क्षणभर थांबून पुन्हा बघितलं, हातात त्याच्या ढकलगाडी, वरती होतं जुनाट भंगार, त्यावर होती फाटकी साडी. खालच्या कप्पी रिकाम्या बाटल्या, खालच्या कप्पी रिकाम्या बाटल्या, अनेक जणांना संपवलेल्या, कोपऱ्यात एका ठेवल्या होत्या मोडीवरच्या फुटक्या थाटल्या. खालच्या कप्पी रिकाम्या बाटल्या, अनेक जणांना संपवलेल्या, कोपऱ्यात एका ठेवल्या होत्या मोडीवरच्या फुटक्या थाटल्या. जवळ जाऊन मीच विचारलं, जवळ जाऊन मीच विचारलं, दर काय आहे भंगाराचा? पटकन बोलला आणि म्हणाला, बूट बाटली 2 रुपये, पत्रा लोखंड 4. जवळ जाऊन मीच विचारलं, दर काय आहे भंगाराचा? पटकन बोलला आणि म्हणाला, बूट बाटली 2 रुपये, पत्रा लोखंड 4. लेकासुनांच्या जाचानं गेल तो सारा गंजून, म्हणून मीच विचारलं जोरानं, 60 वर्षाचं जुनं भंगार काय घेणार दरानं? लेकासुनांच्या जाचानं गेल तो सारा गंजून, म्हणून मीच विचारलं जोरानं, 60 वर्षाचं जुनं भंगार काय घेणार दरानं? एवढ्यात तो उत्तरला भंगारवाला, एवढ्यात तो उत्तरला, जगापेक्षा 1 रुपया आगाऊ देतो भंगाराला, एवढं मोठं कसलं भंगार तुमच्याकडं हाय द्याला. एवढ्यात तो उत्तरला, जगापेक्षा 1 रुपया आगाव देतो भंगाराला, एवढं मोठं कसलं भंगार तुमच्याकडं हाय द्याला. जिथं जागतं भंगार मीच, जिथं जागतं भंगार मीच, अडचण हाय घराला, पैसे तेवढं मोजून दे माझ्या लाडक्या लेकाला. जिथं जागतं भंगार मीच, अडचण हाय घराला, पैसे तेवढे मोजून दे माझ्या लाडक्या लेकाला.
ऐकून माझ्या बोलण्याला धारा त्याच्या डोळ्याला, ऐकून माझ्या बोलण्याला धारा त्याच्या डोळ्याला, हुंदकत हुंदकत तोच बोलला, एवढं कटाळला जन्माला, अहो नाही सांभाळलं लेकानं तर चला माझ्या घराला, अहो नाही सांभाळलं लेकानं तर चला माझ्या घराला, देवावानी पूजीन जित्या जागत्या भंगाराला, देवावानी पूजीन जित्या जागत्या भंगाराला. धन्यवाद.